हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण सोलापुरी मिरचू, झणझणीत मिरचू कसं करायचं याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला खरंच मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आता आपण मिरचूसाठी काय काय साहित्य लागणार आहेत ते पाहूया. तिथं आपला मिरचू तयार होतोय. कशासोबतही हा छान लागतो, 4-5 दिवस छान टिकतो फ्रीजमध्ये ठेवला तर. तर नक्की करून बघा. तर आता साहित्य बघूयात. इथं मुठभर शेंगदाणे, 5-6 चमचे पांढरे तीळ, जिरे चमचाभर, लसूण थोडा जास्त घेतला आहे, हिरव्या मिरच्या तुम्हाला जेवढ्या प्रमाणात करायचं आहे तेवढ्या प्रमाणात घेऊ शकता व थोडीशी मूगडाळ भिजवून घेतली आहे. इथं आपलं ताजं ताजं लोणी तयार आहे. आता शेंगा भाजून घेते मी थोड्याच प्रमाणात करणार आहे. शेंगा छान खरपूस भाजून घ्यायच्यात आणि लोखंडी कढईत केला तर उत्तम. शेंगा भाजून झाल्यावर आपल्याला तीळही छान खरपूस भाजून घ्यायचेत. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्यात आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करायचेत. इथं तीळही मी भाजून घेते. आता थोडंसं तेल घालून आपल्याला चिरलेल्या मिरच्या परतून घ्यायच्यात, थोडंसं मीठ घालून. खूप तिखट मिरची घ्यायची नाही ह्याला. लांबट आकाराच्या मिरच्या घेतल्या तर त्या जास्त तिखट नसतात. आता मिरच्या छान परतून घ्यायच्यात आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तोपर्यंत आपण शेंगा, तीळ, लसूण, जिरे याचं वाटण करतो आहे आणि ते पण थोड्याशा तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मिरचीतही आपण मीठ घातलं आहे. थोडीशी हळद चिमूटभर, हिंग आवडत असेल तर हिंगही घाला थोडंसं. छान खरपूस परतून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण छान परतून झालं आहे. आता तळलेल्या मिरच्या घालायच्यात आणि कुठलीही डाळ तुम्ही वापरू शकता, मुगाची डाळ थोडीशीच घालायची आपल्याला, भिजवून घाला किंवा थोड्या प्रमाणात करणार असाल तर भिजवून घातली तरी चालेल आणि जर तुम्हाला 2-3 दिवस टिकवायचं असेल तर तुम्ही तशीच घाला. हरभऱ्याची डाळ, कुठलीही डाळ तुम्ही घालू शकता. मी इथं थोडीशी भिजवून घालते आणि पाणी त्याचं संपेपर्यंत छान परतून घ्यायचे. यात कुठेही पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. आणि पाण्याचा अंश संपेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. इथं आता थंड झालं आहे, आता लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. इथं आपलं घरचं ताजं ताजं ताक तयार झालं आहे. त्यात साखर घालायची, थोडंसं चवीपुरतं मीठ. आता ह्याच्यावर लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि मस्त जेवायला घ्यायचं आहे.